नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय Awaaz India Marathi. चला तर मग एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील 29 महापालिकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. मतदानाला काही तास शिल्लक असतानाच मुंबईतील निवडणूक विभागाने एक आश्चर्यकारक निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाने ठरलेल्या प्रचार कालावधीनंतरही मुंबई महानगरपालिकेतील उमेदवारांना घरोघर जाऊन प्रचार करण्याची परवानगी देण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महापालिका निवडणुकीचा प्रचार कालावधी 13 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे. मात्र त्यानंतरही 15 जानेवारीपर्यंत उमेदवारांना घरोघर प्रचार करता येणार असून कोणत्याही प्रकारची पत्रके किंवा प्रचार साहित्य वाटण्यास मनाई करण्यात आली आहे. हा निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णा जाधव यांनी AB आणि E विभागांतील राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या बैठकीत जाहीर केला असून त्या बैठकीच्या इतिवृत्तात याचा उल्लेख आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केले जात असून नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी 227 जागांसाठी 1700 उमेदवार मैदानात आहेत, तर राज्यातील 29 महानगरपालिकांमध्ये एकूण 2869 जागांसाठी 15,931 उमेदवार लढत आहेत. मुंबईत ठाकरे बंधू, भाजप, शिंदे सेना, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्षांचा सामना होईल. मतदानासाठी नागरिकांचे वय 18 वर्ष किंवा अधिक असावे, त्या भागातील रहिवासी असावे आणि मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. मतदार आपले नाव mahasecvoterlist.in किंवा voters.eci.government.in वर तपासू शकतात. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी एकूण 2869 जागा आहेत. या जागांसाठी 15,931 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मुंबई महानगरपालिकेत सर्वाधिक उमेदवार आहेत, तर नव्याने महापालिका झालेल्या इचलकरंजी आणि जालन्यात पहिल्यांदाच ऐतिहासिक मतदान होणार आहे. मुंबईत 227 जागांसाठी 1700 उमेदवार, पुण्यात 165 जागांसाठी 1166 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उपराजधानी नागपूरमध्ये 151 जागांसाठी 993 उमेदवार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 115 जागांसाठी 859 उमेदवार नशीब आजमावत आहेत. BMC निवडणूक एकाच टप्प्यात होईल आणि या निवडणुकीत 1 कोटीहून अधिक मतदार मतदान करणार आहेत. मुंबईत महापालिका निवडणुकीसाठी प्रचार फेरी या आज संपल्या आहेत. आता 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. पोलीस आणि प्रशासन नागरिकांना सुरक्षितता आणि सुव्यवस्थेसह मतदानासाठी प्रोत्साहित करत आहेत आणि सर्वांनी मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर यावे असे आवाहन केले जात आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मतदारांना निवडणूक प्रचाराच्या शेवटी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी पैशांचे वाटप करणाऱ्यांकडून सावध राहण्यास सांगितले आणि पोलिसांना ताब्यात देण्याचा सल्ला दिला. ठाकरे म्हणाले की पैशाच्या मोहात न पडता सत्य आणि नैतिकतेचे पालन करणे महत्त्वाचे असून मतदारांनी निष्पक्ष मतदान करावे. निवडणूक आयोगाने आज राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींच्या निवडणुकांचे कार्यक्रम जाहीर केले. मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सचिव सुरेश काकाणी यांच्या माहितीनुसार मतदान 5 फेब्रुवारी 2026 रोजी होईल, तर निकाल 7 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता जाहीर केला जाईल. उमेदवारी अर्जांची प्रक्रिया 16 जानेवारी ते 21 जानेवारी दरम्यान सुरू होईल. त्यानंतर अर्जांची छाननी 22 जानेवारी रोजी केली जाईल. अर्ज माघारीसाठी अंतिम मुदत 27 जानेवारी दुपारी 3 वाजता, तर अंतिम उमेदवार यादी आणि चिन्हवाटप 27 जानेवारी दुपारी 3:30 नंतर जाहीर केले जातील. राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव जिल्ह्यात ही निवडणूक होणार आहे. आयोगाच्या घोषणा होताच निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी मुंबई उच्च न्यायालयात बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेवकांविरुद्ध याचिका दाखल केली आहे. याचिकेत तातडीने स्थगिती देऊन बिनविरोध निवडलेले नगरसेवक पदावर बसण्यापूर्वी सुनावणी होण्याची मागणी करण्यात आली आहे. सुनावणी उद्या म्हणजेच 14 जानेवारी रोजी मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर होणार आहे. सध्या भाजपचे सर्वाधिक 44, शिवसेनेचे 22 आणि अन्य पक्षांचे काही नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपचे 15 आणि शिवसेनेचे 7 उमेदवार विजयी झाले आहेत. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाण्यातील सभेत बिनविरोध निवडीवर जोरदार टीका केली असून निवडणुकीत पैसे देऊन उमेदवारांना फॉर्म मागे घ्यायला लावल्याचे सांगितले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील विविध विकास कामांचा आढावा घेतला. त्यांनी शिवाजीनगरमध्ये 12 नगरसेवक आणि सिद्धार्थ शिरोळे यांच्या पाठीशी मुख्यमंत्री म्हणून विकास कामांसाठी खंबीरपणे उभे राहण्याची वचनं दिली आणि निधी कमी पडणार नाही याची ग्वाहीही दिली. फडणवीस म्हणाले की पुण्यात पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या टाक्या बांधल्यामुळे औंध, भोसलेनगर, गोखलेनगर परिसरातील पाणीपुरवठा सुधारला आहे. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी 4700 कोटींचा आराखडा तयार करण्यात आला आहे. पुण्यात 114 किलोमीटर मेट्रो नेटवर्क, 23 नवीन उड्डाणपुलं, 32 रस्त्यांचे डिकंजेशन आणि वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी भुयारी मार्ग तयार केले जात आहेत. तसेच पूरनियंत्रणासाठी 300 कोटी, रिटेनिंग वॉलसाठी 200 कोटी रुपये देण्यात आले आहेत. महात्मा फुलेवाडा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, भिडेवाडा स्मारक यांसाठी 200 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. फडणवीस यांनी विरोधकांवर अप्रत्यक्ष टीका करताना म्हटलंय की खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा आणि लाडकी बहीण योजना सुरूच राहील याचीही स्पष्ट माहिती दिली.
महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात डोंबिवलीतील तुकाराम नगर परिसरात भाजप आणि शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांमध्ये सलग 2 रात्री राडा झाला. रविवारी आणि सोमवारी रात्री मतदारांना पैसे वाटल्याच्या आरोपावरून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये दंगल झाली. या घटनांमध्ये भाजपचे 2 आणि शिवसेनेचे 2 पदाधिकारी जखमी झाले आहेत. तसेच भाजप उमेदवार आर्या नाटेकर यांचे पती गंभीर जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे पॅनल क्रमांक 29 मध्ये भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे तणाव वाढला आहे. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात हिंसाचारामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचे आव्हान निर्माण झाले आहे. राज्यातील लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा 1,500 रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात आदर्श आचारसंहिता लागू असली तरी निवडणूक जाहीर होण्यापूर्वी सुरू असलेल्या योजनांचा नियमित लाभ देण्यास राज्य निवडणूक आयोगाने परवानगी दिली आहे. मात्र जानेवारी महिन्याचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास तसेच नवीन लाभार्थी निवडण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे मकर संक्रांतीपूर्वी 3,000 रुपये मिळणार असल्याच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. फक्त डिसेंबरचा 1,500 रुपयांचा हप्ता आजपासून जमा होत आहे. सकाळपासून अनेक लाभार्थींना बँक खात्यात रक्कम जमा झाल्याचे संदेश प्राप्त होत आहेत. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ आणि लोकप्रिय अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या चारचाकी वाहनाला ठाणे मुंबई मार्गावर भीषण अपघात झाला. शूटिंगसाठी प्रवास करत असताना एका बेशिस्त वाहन चालकाने त्यांच्या गाडीला बाजूने धडक दिली. सुदैवाने या अपघातात कोणालाही गंभीर इजा झाली नाही, मात्र गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून साईड मिरर आणि दरवाजा खराब झाला आहे. अपघातानंतर संबंधित वाहन चालक घटनास्थळी न थांबता पळून गेल्यामुळे किशोरी शहाणे यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत अपघाताची माहिती दिली असून लोकांच्या असंवेदनशील वर्तनावर नाराजी व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सध्या बातमीपत्रात एवढंच. तुम्ही पाहत रहा Awaaz India Marathi.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी इंदलकर. मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की येत्या 15 जानेवारी 2026 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका आहेत, तर आपला मौल्यवान मतदानाचा हक्क जरूर बजावा.
कर मतदान सांगते संविधान.